हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर माझा अवतार बघत असेल तुम्ही, तुम्हाला वाटलंच असेल तर सकाळचा अवतार आहे. सकाळी गाऊन म्हणजे रात्री गाऊन घालून झोपते ना, तर सकाळी आंघोळ करायचं होतं. तर बघा कशी आवरलं नाही काय नाही, तर चला जाऊ द्या. तर सकाळी सकाळी चहा केला होता आणि हे बघा आमचे चितळे दूध आणि फ्रीज नाही म्हणून पाण्यात ठेवते मी, असं खराब नाही व्हायला म्हणून. काय करायचं, ॲडजस्टमेंट तर करावंच लागतं. तर हे आहे बघा शापूची भाजी निवडायची आहे, शापूची भाजी करायची आहे आज. आणि फ्रीज नाही म्हणूनच मी पुदिना पण कुठं ठेवते बघा, प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवते. तर असते ताजा. आता आता काय थंडीचा दिवस आहे, तवर बघा हे चहा पण उतू गेला आमचं. चला जाऊ द्या, ओके म्हणायचं. चहा आणि चहा आणि पाणी ठेवलं होतं, गरम पाणी. तिला उठ उठ म्हणते तर उठत नाही आहे. सुट्टी झाली माझ्यामुळं तिला, तर झोपून राहिली. आणि जर शाळा असलीच तर एका आवाजात उठते. आणि हे बघा ताटातच मी कापत बसले शापूची भाजी आणि झाली माझी आंघोळ वगैरे काय सगळं. आणि त्याच्यानंतर हे बघा आवरले मी मस्तपैकी. कशी दिसते मी सांगा जरा आणि कमेंटमध्ये सांगा प्लीज. तर आणि आवरले आणि चला म्हणलं आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर स्वयंपाक बघा कांदा लसूण मिरची टाकून मी काय केले, शापूची भाजी केले. आणि ह्यांना व्हिडिओ काढायला लावलं, ते काय व्हिडिओ काढतात मस्तपैकी. <laughs> काय करू काय नाही, कसं काढू, आडवं काढू का उभं काढू काय विचारत होते. आडवंच काढा, ब्लॉगिंगचा व्हिडिओ आहे हा सांगितलं त्यांना. आणि भाजीत हे डाळ टाकते म्हणून सांगितले, मसूर डाळ लालवाली. तर फायनली लाल मसूर डाळ वगैरे टाकले आणि भाजी केले. आणि त्यांना काढता येईना काढताना म्हणून विचारत होते, ते फायनली काढले. आणि शापूची भाजी बघा मस्त झाली होती. आणि मला खूप आवडते बरं का लाल डाळ टाकून, नाही तर हरभरा डाळ टाकून. हो का, भाजी वगैरे मस्त झाली. काही गडबडीत चपात्या पण केल्या. आणि इतकी गडबड असते ना त्यांना, दुपारचे शिप असले ना काय सांगायचं बघा. चपाती वगैरे केले, मग त्यांना जेवायला दिले. आणि दीदी पण बसली होती तिच्या पप्पाबरोबर जेवायला, त्यांचा व्हिडिओ शूट नाही काढले. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी संक्रांतीचं म्हणलं नाही का भाजी वगैरे आणायला जावं, तर संध्याकाळी आलते मी खेंगडे.